माहूरची रायबागण म्हणून आहे, ह्याच्यात नऊ नंबरला आहे त्यांचा, त्यांची जी लिहिलेली ती. तर नक्की सगळ्यांनी आवर्जून ऐका प्लीज, माझी विनंती आहे सगळ्यांना. कल्याणच्या सुभेदाराची सून, गोळेवाडीच्या सुभेदाराची सून किंवा बेलवाडीची ठाणेदारी ठा ठाणेदारी सावित्रीबाई देसाई, खरं तर ह्या शत्रूंच्या स्त्रिया, स्त्रियांवर जबरदस्ती अन्याय, अत्याचार, चारित्र्यभंग, पावित्र्यभंग ह्या गोष्टी होत होत्या. पण स्त्री शत्रूची असो की आपली, हिंदू असो की मुसलमान, ती फक्त स्त्रीच आहे आणि तिचा आदर केला पाहिजे, तिला सन्मानाने वागवले पाहिजे, अशी शिकवण शिवाजी महाराजांची होती. महाराजांविरुद्ध शाहिस्ते खानाकडून महाराजांवर हल्ला करणारी शत्रू पक्षाकडील मोगलांकडील माहूरची जिल्हा नांदेड रायबागन राजे उदाराम देशमुख यांची विधवा राणी हिच्याशी हिच्याशीही महाराजांनी माणुसकी धर्माला अनुसरून उचित व्यवहार केल्याचे दिसून येते. या संबंधी हकीकत अशी आहे. रायबागन कुमकेस आणिविली तो पेंचे मार्गे येणार हे वर्तमानात महाराजांस कळून आले. त्याच्यावर उमरखेडे मार्गे पाचशे बरकंदाज ठेवून मार्ग बंद केला. उमरखेड मार्गे रायबागन येत आहे, तिजला बुडविले तुमची सरफराजी होईल. तो रायबागन उमरखेडास आली. पुढे सर्वांनी मिळून भोवती वनवा लावून लष्कर सर्व बुडविले. रायबागन धरून आणली. ती स्त्री काय मारावी म्हणजे वस्त्रे जवाहर देऊन औरंग औरंगाबादेस सुखरूप पोचवून दिली. बघा, ज्या रायबागनला पकडून आणली होती त्यांच्या विरोधात मध्ये त्या रायबागनला त्यांनी वस्त्रे जवाहर देऊन औरंगाबादेस सुखरूप पोचून दिली. शत्रूला भीतीने थर्र कापायला लावणारा शिवाजी राजा जेव्हा शत्रूला आपल्या वेठेस कैदेस ठेवतो तेव्हा त्या कैद्याची मानसिक स्थिती काय असेल याचा अंदाज घेणे कठीण. आणि ज्यावेळी हा शिवाजी शत्रूला वस्त्रे जवाहर देऊन सन्मानाने सुखरूप पाठवितो त्यावेळी त्याच्या मानसिक स्थितीचा अंदाज घेणेही कठीणच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्त्रीविषयक धोरणातील पुरोगामित्व या ठिकाणी सिद्ध होते. या धोरणाचा शिवाजी राजांना आपले हिंदवी राज्य विकसित करण्यास मदत झाल्याचे हे हे स्पष्ट होते. जावळी प्रसंग, प्रतापगड युद्ध आणि पावनखिंड प्रसंग यामधून छत्रपती शिवाजी महाराजांना समाजातील स्त्रीवर्गातून मिळालेला प्रतिसाद येणाऱ्या प्रसंगात यशस्वी संघर्ष करण्यास मदत करीत असल्याचे स्पष्ट होते. आपले शत्रू कोण व मित्र कोण आणि सभोवतालच्या प्रशासनाशी कसे वागावे व आपले राज्य विस्तारित कसे करावे याची त्यांना पूर्ण कल्पना येऊन त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या राज्यकारभार चालू ठेवला. या बाबींचे पूर्ण अनुस अनुसंधान ठेवल्याशिवाय ऐतिहासिक संगती लक्षात येत नसते. यामध्ये विजापूरची आदिलशाही, मोगलांचा दख्खन दख्खनचा सुभेदार शाहिस्ते खान, कोकणातले दळवी व सुर्वे, राज राजापूरचे इंग्रज यांचा संबंध येत होता. शाहिस्ते खानाने इसवी सन सोळाशे साठ मध्ये चाकण उर्फ संग्रामदुर्ग मोठ्या शिकस्तीने शिवाजी महाराजांच्या सरदाराकडून कब्जात घेतला. चाकणचा भुईकोट किल्ला अगदीच लहान होता. किल्लेदार फिरंगोजी अगदी मोजके सैन्य होते. तो किल्ला सर करण्यास खानाचे नऊशे लोक ठार झाले. या अनुभवाने शाहिस्ते खानाने शिवरायांचे किल्ले घेण्यास मार्ग सोडून दिला. शाहिस्ते खानाने आदिलशाहीचा परिंडा किल्ला किल्लेदारास मोठी रक्कम देऊन न लढवता मिळविला. शाहिस्ते खानाने शिवाजी महाराजांना उत्तर कोकण प्रांत घेण्याचे ठरविले. त्या भागातील बळीर बाळाजीराम होनप, देशपांडे वगैरे अनेक मराठे सरदार मोगलांसह सामील झाले होते. तेव्हा शाहिस्ते खानाने का कारल कारतल कारतलबाग खानला वीस हजार फौज व काही सरदार देऊन कोकण प्रांतावर पाठविले. त्याचे समवेत माहूरच्या राजाने राजाच्या राजे उदा माहूरच्या राजे उदाराम देशमुखांची विधवा राणी रायबागनलाही तिच्या फौजेसह पाठविले होते. इसवी सन सोळाशे एकसष्टच्या जानेवारीत कारतल कारतलबग खान आपल्या सरदारासह फौजेसह पुण्याहून निघाला. लोह लोहगडाखालच्या उंबरखिंडीने कोकणात उतरून उतरू लागला. कारतलबाल खानच्या स्वारीची सर्व माहिती हेराकडून शिवाजीराजांना मिळाली. शिवाजीराजांनी नेताजी पालकरांना खिंडीच्या सभोवतालच्या डोंगराच्या दाट झाडीत आपली एक हजार फौज गुप्तपणे पाठविण्याचा आदेश दिला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजेचा मा मागमूस खानास अजिबात नव्हता. अरुंद वाटांनी अवघड जा जागातून मोगल फौजा संचार करीत पूर्ण काबूल काबूत आल्याचे आढळताच शिवरायांचे मावळे जंगल झाडीतून अकस्मात उठून त्यांच्यावर तुटून पडले. नेताजी पालकर खिंडीच्या एका तोंडाला तर शिवाजी राजे दुसऱ्या तोंडाला आप आपली तुकडी घेऊन खानाच्या फौजेला बरोबर नैसर्गिक नळीसारखा भुग भुगात जखडून धरण्यात यशस्वी झाले. खानाबरोबर तोफासारखे जड साहित्य असल्यामुळे त्यांचा संचार साफ बंद झाला. गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी सकाळी खानाची फौजेस शिवरायांच्या फौजेने सर्व बाजूनी वेढले. मागच्यास पुढच्याची दाद नाही आणि पुढच्याच मागच्याची दाद नाही. काय झाले हे कळण्यास त्यास दोन प्रहार लागले. सूर्य आग ओकत होता. खिंडीत पाण्या पाण्याची पाण्या वाचून फौजेचे प्राण तडफडू लागले. शरण जाऊन पा प्राणांची याचना करणे रायबागनने खानाला सल्ला दिला की शिवाजी जाऊन किमान आता फौजेचा जीव वाचवावा. तेव्हा कारतल खानाने शिवाजी राजांना शरणागती कळविली. त्यावेळी जबरदस्त दंड आकारून सर्व लष्करी साहित्य जप्त करून शिवाजी राजाने वीस हजार फौजेस जीवनदान दिले. छत्रपती शिवाजी राजांच्या आज्ञेप्रमाणे मावळ्यांनी डोंगरातून मोठा इशारा करून धुम्मचक्री थांबविली. जीव मुठीत धरून कारतब खान आणि त्याची सर्व फौज खिंडीतून परत आली. त्यावेळी कारतब खान आणि स्वतः रायबागन शिवाजी राजांना विनाशर्त शरण आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायबागन रायबागनला संरक्षण दिले. बघा, फार महत्वाचा मुद्दा आहे, मला हेच सांगायचं आहे तुम्हाला की जी रायबागन शत्रूसोबत शिवरायांवर स्वारी करून आली होती, शिवरायांच्या विरोधामध्ये आली होती मुघलांच्या सोबत, त्या रायबागनचा त्यांनी कसा सन्मान केला हे खरंच ऐकण्यासारखं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायबा रायबागनला संरक्षण दिले. तिला युद्धातील पराक्रम, धाडस आणि निर्णय शक्ती पाहून राजे खुश झाले. बघा, राजांनी तिचा उंची पोशाख देऊन सत्कार केला. राजे उदाराम देशमुख या माहूरच्या ब्राह्मण सरदा सरदाराची रायबागन पत्नी होती. ती वाघिणीसारखी धाडसी महापराक्रमी होती, म्हणूनच तिला रायबागन असे म्हटले जाते. सरदार उदारामांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने पतीचे सरदारपद रायबागनकडे कायम ठेवले. म्हणजे रायबागनचे पती हे औरंगजेबच्या फौजीमध्ये काम करत होते आणि त्यांच्या जाण्यानंतर जे सरदारपद होते ते त्यांच्या पत्नीला देण्यात आले, कारण त्या युद्धनीतीमध्ये माहीर होत्या, त्याच्यामुळे त्यांना ते देण्यात आलं होतं रायबागनला. शाहिस्तेखानाच्या हुकुमाने कारत कारतलब खानाने आणि रायबागन कोकण जिंकण्यासाठी उमरखिंडीत सैन्यास उतरवले. छत्रपती शिवाजी राजांना सेनापती नेताजी पालकर आणि सिद्धी जिहाललाल यांनी त्यांना जोराचा प्रतिकार केला. या उमरखिंडीतील युद्धात शिवाजीराजांच्या बुद्धिचातुर्यामुळे, भौगोलिक ज्ञान असल्यामुळे फार मोठा विजय झाला. तेव्हा शिवाजी राजांचा राजांच्या नजरेतून रायबागनचा पराक्रम सुटला नाही. रायबागन मोगलांतर्फे लढत होती. बघा, फार महत्वाचं आहे की त्या मोगलांतर्फे लढत होत्या, मोगल या शत्रूतर्फे लढत होती म्हणून काय झाले, पण ती एक स्त्री असून मर्दासारखी लढत होती. पूर्ण तुम्हाला आज मी ते वाचूनच दाखवणार आहे. म्हणून रायबागनचा पराक्रम दखलपात्र असल्याचे शिवरायांनी जा जाणले. तमाम स्त्रियांना हे स्फूर्तिदायक उदाहरण असल्याचे शिवरायांनी ओळखले. शरणागती पत्करल्यानंतर शिवरायांनी रायबागनला अभय दिले, संरक्षण दिले, उंची पोशाख देऊन सन्मानाने माहूरला सुखरूप पोच पोच केले. पुढे रायबागन स्वतःला शिवाजी राजांची मानस कन्या संबोधू लागली. क्या बात है, क्या बात है.
छत्रपती शिवाजी महाराजांनी रायबागन या घटनेवरून राजकारणासाठी राजकारण केले नाही हे स्पष्ट होते. रायबागन शत्रूच्या बाजूने लढत असतानाही तिचा योग्य असा शिवाजी राजांनी सन्मान केला. स्वकीय असो अथवा परकीय असो, मित्राची असो अथवा शत्रूची असो, ती एक स्त्री आहे. मग ती कोणत्याही जातीची, धर्माची, पंथाची असो, तिच्यावर मुळीच अन्याय अत्याचार होता कामा नये. पुन्हा हे हा पार पॅराग्राफ आहे ना, मी वाचून दाखवते जरा नंग्याच्या या आणि ऐका रे, तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. स्वतःला छत्रपतींचे मावळे म्हणताना मग ऐका ऐका. स्वकीय असो अथवा परकीय असो, मित्राची असो अथवा शत्रूची असो, ती एक स्त्री आहे ना, मग ती कोणत्याही जातीची, धर्माची, पंथाची असो, तिच्यावर मुळीच अन्याय अत्याचार होता कामा नये. ही छत्रपतींची माझ्या स्त्रीनीती आहे. प्रसंगी त्याकरिता स्वतःचा प्राण द्यावा लागला तरी हरकत नाही. अन्याय अत्याचार करणारा मग तो कोणीही असो, त्याचा कोणताही बचाव केला जात नसे, मुला मुलाहिजा ठेवला जात नसे. अशा गुन्ह्यास गुन्ह्याप्रमाणेच शासन होणार हे शिवाजीराजांचे खास वैशिष्ट्य होते. क्या बात है. जशास तशी शिक्षा झाली तरच गुन्हेगारी प्रवृत्ती नष्ट होऊ शकते, यावर शिवाजीराजांचा ठाम विश्वास. आणि तेव्हा सत्यच होते आणि तेही सत्यच होते. त्यामुळे समर्थ रामदास शिवरायांना शिकव शिवकल्याण राजा असे म्हणत असत. राजांचे हेर खाते किती कार्यक्षम होते तेही या लढाईच्या निमित्ताने दिसून येते. खानाचा मार्ग तर राजांना कळलाच, परंतु त्याच्या सैन्याचे वेळापत्रकही घटका घटकांना त्यांना कळत होते. या भागाची राजांना पूर्ण माहिती होती. म्हणूनच त्यांनी भौगोलिक स्थितीचा शत्रूला पराभूत करण्यासाठी उत्तम उपयोग करून घेत घेता आला. समकालीन पर परंपरेप्रमाणे शत्रू स्त्रीला पकडून तिची शक्य होईल तेवढी अमानुष तऱ्हेने विटंबना करण्याची पद्धत ज्या काळात होती. बघा शत्रू काय करत होते. शत्रू स्त्रीला पकडून तिची शक्य होईल तेवढी अमानुष तऱ्हेने विटंबना करण्याची पद्धत ज्या काळात होती त्या काळात शिवाजी राजाने शत्रूच्या स्त्रियांना कोणतेही कोणतीही तोशीस लागता कामा नये अशी आपल्या सैनिकांना, सरदारांना सक्त आदेश दिले होते. मला सांगा, अरे जरा नंग्या, तू जर खरंच लढतोय ना मराठ्यांसाठी, ही आम ही अंमलात आण. तू कधीच बोलला नाही पत्रकार परिषदेमध्ये की कुठल्याही आया बहिणींना ब्रशब्द बोलू नका, कुठल्याही महिलेला अजिबात चुकीचं बोलायचं नाही, अजिबात बोलला नाही. अरे तुला डोक्यावरच घेतला असता आम्ही. तू जर हे आदेश तुझ्या त्या मुघली सैन्यांना दिलं असतं ना, तुला डोक्यावरच घेतलं असतं. परंतु तू काय केलं, तू तुझ्या मुघली सैन्याला हे आदेश दिले जे औरंगजेबने दिलेले होते. शत्रूच्या स्त्रीची विटंबना करायची, तिचे अमानुष छळ करायचे. ही सवय कुणाची होती? मुघलाची होती. ही सवय कुणाची होती? शाहिस्ते खानाची होती. ही अफजल खानाची होती, ही औरंगजेबची होती. आणि औरंगजेबची नीती, मुघलांची नीती तू ना अवलंबतोय, म्हणून तुझा तिरस्कारच असणार आहे. उभ्या आयुष्यात तुझा सत्कार कुणी करणार नाही, एवढं लक्षात ठेव. तुझा तिरस्कारच होणार. तुला आत्ता वाटत असेल लय उदे उदे होतोय, नाही रे नाही, येणारा काळ तू बघशील तुझे काय हाल होणार आहेत. ही एक स्त्री सांगतेय मनापासनं, इथून तळतळ आहे, इथून तुला किती भोगावं लागेल ना हे तू तुझा येणारा काळ तुला सांगणार आहे. युद्धाप्रसंगी अडचणीत असणाऱ्या स्त्रियांना, वृद्धांना, मुलांना, मग ती कोणत्याही पक्षाचे शत्रूचे असो, त्यांना संरक्षण देणे आपले कर्तव्य असल्याचे राजांनी वेळोवेळी दाखवून दिले आहे. त्यापैकी रायबागांचे उदाहरण होय. असे शिव पूर्व काळात अथवा शिवकाळात शिवकाळानंतर परकीय प्रशासनामध्ये आपणास या देशात तसेच परदेशात जगाच्या इतिहासात अन्यत्र कोठेही आढळत नाही. जी माझ्या शिवरायांची स्त्रीनीती होती ना, ती ती स्त्रीनीती कुठेच आढळणार नाही तुम्हाला, अशी स्त्रीनीती त्यांची होती. म्हणूनच स्त्रियांचा शत्रू सुद्धा आदर करत असे, त्यामुळेच म्हणूनच शिवरायांचा शत्रू सुद्धा आदर करत असे, त्यामुळे शिवरायांच्या राज्याची तुलना रामराज्याशी केली जाते. युद्धशास्त्रात सामान्यत असे मानतात की शत्रूच्या एक हजार सैन्याचा जर आपल्याला पूर्ण पराक्रम पराभव करायचा असेल तर आपल्याकडे कमीत कमी तीन हजार सैन्य हवे असते. या उलट असलेला अनादर, तिच्याकडे उपभोग वस्तू म्हणून पाहण्याची समाजाची स्थिती, शारीरिक आणि मानसिक शोषणग्रस्त असलेल्या स्त्रिया सतत शारीरिक आणि मानसिक अत्याचाराच्या शिकार होत होत्या. त्यातही जातवार प्रमाण कमी अधिकच होते. अशा प्रति अशा प्रतिगामी काळात शि छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडलेला स्त्रीविषयक विचार हा प्रस्थापित समाजव्यवस्थेच्या विरोधात असल्याचे दिसून येते. यामुळे शिवाजीराजे आमच्या स्त्रियांच्या अब्रू रक्षणाचे कार्य होते कार्य करत होते. यासाठी आम्ही मरायलाही तयार राहू. ही आत्मबलिदानाची भावना सामान्य रयतेमध्ये जन्मास येऊन वाढीस लागली. शिवपूर्व काळात किंवा शिवरायांच्या प्रारंभीच्या काळात लढणारे जहागिरीसाठी लढत, वतन वतनासाठी, इमानासाठी, संपत्तीसाठी, दौलतीसाठी लढत असत. परंतु शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या लढायांमागील भावना ही प्रखर देशभक्तीची, राष्ट्रवादाची होती असे आपणास दिसून येते. ही देशभक्तीची भावना निर्माण होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्त्रीविषयक धोरण महत्त्वाचे असल्याचे स्पष्ट होते. शिवरायांचे स्त्रीविषयक धोरण चिरंतर उपयुक्त असेल. आमच्या या मुलखात कल्पनेचा घोडासुद्धा नाचवणे कठीण, मग तो प्रे प्रदेश काबीज करण्याची गोष्ट कशाला, असे छत्रपती शिवाजी महाराजांनी एका मोगल अधिकाऱ्यास पाठविलेल्या टपालामध्ये म्हटले आहे. ही आहे रायबागांची स्टोरी. मला वाटतं मी ज्या वेळेला मला वेळ मिळेल त्यावेळेला मी नक्कीच या छत्रपतींची स्त्रीनीतीमधली एक एक धडा तुम्हाला मी वाचून दाखवेल नक्कीच. आणि यातनं जर काय थोडंफार जर त्यांना अक्कल आली तर घ्या रे बाबांनो, नाहीतर तुम्ही काय मुघली मराठीच, हरकत नाही. तर चला पुन्हा सांगते, मी शिवछत्रपतींची वाघीण आहे बरं का, जशास तसंच उत्तर देणार. बाकी तुमचा नंगानाच चालू द्या, तुम्ही मुघली मराठी, नंगानाच चालू द्या, हं? हरकत नाही. चला रजा घेते. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.